लंडनमध्ये आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांना कोहिनूर ऑफ इंडिया पुरस्कार. लंडन येथे लोकमत समूहातर्फे आयोजित ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शनमध्ये महाराष्ट्राचे माजी मंत्री व आमदार सुधीर मुनगंटीवार यांना कोहिनूर ऑफ इंडिया या सर्वोच्च पुरस्काराने गौरविण्यात आले. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते ऑगस्ट अठरा ला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा सन्मान स्वीकारताना मुनगंटीवार यांनी जनसेवेला वाहून घेण्याची प्रतिज्ञा व्यक्त केली. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे भारतात परत आणणाऱ्या नेत्याला लंडनच्या भूमीत मिळालेला सन्मान हा महाराष्ट्र आणि चंद्रपूरसाठी गौरवाचा क्षण ठरला आहे. या कन्व्हेन्शनमध्ये भारताच्या पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचा मागोवा, जागतिक व्यापारातील भूमिका, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा आणि हरित ऊर्जा यावर सखोल चर्चा झाली. पूर्वीही मुनगंटीवार यांना अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरविण्यात आले आहे, ज्यात गिनेस व लिम्का रेकॉर्ड्स बेस्ट फायनान्स मिनिस्टर पुरस्कार, डी लिट आणि पंतप्रधान मोदींचा मन की बात मधील उल्लेख यांचा समावेश आहे. कोहिनूर ऑफ इंडिया हा पुरस्कार महाराष्ट्राच्या सामाजिक, सांस्कृतिक वैभवाचा जागतिक सन्मान ठरला आहे.